नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मूळ संख्या व जोडमूळ संख्याविषयी शिकणार आहोत. तर चला बघूया मूळ संख्या म्हणजे काय. ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. आता मूळ संख्या म्हणजे काय, तर दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस ह्या अशा संख्या आहेत की त्यांना फक्त त्याच संख्येने किंवा एक या संख्येने भाग जातो. आता बघूया दोन ही संख्या. दोन ही संख्या जर बघितली तर दोन मध्ये फक्त एकचा आणि दोनचा भाग जातो. तीन ही संख्या बघितली तर तीन या संख्येमध्ये एकचा आणि तीनचा भाग जातो. पाच ही संख्या बघितली तर या संख्येमध्ये एक आणि पाचचा भाग जातो. सात ही संख्या बघितली तर सात या संख्येमध्ये एक आणि सात या संख्येचा भाग जातो. म्हणजे बाकी या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही संख्येचा भाग जात नाही. अशा या संख्यांना आपण काय म्हणतो, तर मूळ संख्या म्हणतो. म्हणजे फक्त त्याच संख्येचा भाग जातो, यामध्ये फक्त आणि फक्त त्याच संख्येचा भाग जातो. एक या संख्येचा तर प्रत्येक संख्यामध्ये भाग जातो, पण ह्या ज्या संख्या आहेत यामध्ये एकच्या व्यतिरिक्त फक्त ह्याच संख्येचा भाग जातो, म्हणून या संख्यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. तर शून्य आणि एक ह्या मूळ संख्या नाहीत. शून्य आणि एक ही मूळ संख्या नाही आणि दोन ही एकमेव मूळ संख्या आहे. हा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारू शकतो की एकमेव मूळ संख्या कोणती, एकमेव मूळ संख्या कोणती असा प्रश्न आपल्याला विचारू शकतो. तर कोणती एकमेव मूळ संख्या आहे? दोन ही एकमेव मूळ संख्या आहे. तर कोणकोणते मूळ संख्या एकदा बघूया. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस, याच्या समोर पण आहेत तेवीस, एकोणतीस, एकतीस अशा खूप साऱ्या मूळ संख्या आहेत. तर चला बघूया एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या. एक ते दहा पर्यंतच्या मूळ संख्यामध्ये येतात दोन, तीन, पाच, सात. अकरा ते वीस पर्यंतच्या मूळ संख्यामध्ये येतात अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस. एकवीस ते तीस पर्यंतच्या मूळ संख्येमध्ये येतात तेवीस आणि एकोणतीस. एकतीस ते चाळीस पर्यंत कोणत्या मूळ संख्या आहेत, तर एकतीस आणि सदतीस. एक्केचाळीस ते पन्नास मध्ये कोणत्या मूळ संख्या आहेत, तर एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस. त्रेपन्न ते एकोणसाठ मध्ये कोणत्या मूळ संख्या, एक एकावन्न ते साठ पर्यंत कोणत्या मूळ संख्या आहेत, तर त्रेपन्न, एकोणसाठ. एकसष्ट ते सत्तर मध्ये एकसष्ट आणि सदुसष्ट. सेव एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी आणि एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी आणि एकोण एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव ते शंभर मध्ये कोणती संख्या आहे, तर एकमेव संख्या आहे सत्त्याण्णव ही एकमेव मूळ संख्या एक्क्याण्णव ते शंभरमध्ये. ठीक आहे, तर चला बघूया यावरील उदाहरणे. बरं, पुन्हा एक गोष्ट, एक ते पंचवीस पर्यंत एकूण मूळ संख्या सांगा असा जर प्रश्न विचारला आपल्याला तर एकूण मूळ संख्या आहेत नऊ. एक ते पंचवीस पर्यंत एकूण मूळ संख्या आहे नऊ. तर कोणते नऊ संख्या आहेत तर ते आपल्याला माहिती आहेत, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस आणि पंचवीस पर्यंत तेवीस, पंचवीसच्या वरची आहे एकोणतीस, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ ह्या संख्या एक ते पंचवीसच्या दरम्यान येतात. एक ते पन्नास पर्यंतच्या संख्या जर म्हटलं तर पंधरा संख्या आहेत आणि एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती, तर एक ते मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या आहेत पंचवीस. तर चला बघूया यावरील प्रश्न. प्रश्न आहे एक ते पंचवीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती. तर आपल्याला माहित आहे की एक ते पंचवीस पर्यंतच्या संख्या कोणत्या आहेत. एक ते पंचवीस पर्यंत संख्या जर विचारात घेतलं तर एक ते पंचवीस पर्यंत संख्या कोणत्या, मूळ संख्या एक आहे दोन, तीन, पाच, सात, अकरा, त्याच्या त्याच्यानंतर तेरा, सतरा, एकोणवीस, तेवीस, ह्या सगळ्या काय आहेत, मूळ संख्या आहेत. तर आपल्याला काय करायची, यांची सगळ्यांची बेरीज करायची आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, टू दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक अकरा अधिक तेरा अधिक सतरा अधिक एकोणवीस अधिक तेवीस या सगळ्यांची बेरीज करावं लागेल आपल्याला, आपलं उत्तर निघून जाईल. दोन अधिक तीन पाच, पाच अधिक दोन अधिक तीन पाच, पाच अधिक पाच दहा, दहा अधिक सात सतरा, सतरा अधिक अकरा अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक तेरा एक्केचाळीस, एक्केचाळीस अधिक सतरा अठ्ठावन्न, अठ्ठावन्न अधिक एकोणवीस सदुस स सत्याहत्तर, सत्याहत्तर अधिक तेवीस आपल्याला किती मिळेल तर शंभर. ही या सगळ्यांची बेरीज आहे. एकदा करून बघा आपलं उत्तर बरोबर आहे की नाही. दोन अधिक तीन पाच, पाच अधिक पाच दहा, दहा अधिक सात सतरा, सतरा अधिक अकरा किती होईल तर अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक तेरा एक्केचाळीस, एक्केचाळीस अधिक सतरा किती होतील अठ्ठावन्न, अठ्ठावन्न अधिक अधिक एकोणवीस किती होतील सत्याहत्तर आणि सत्याहत्तर अधिक तेवीस होतील आपल्याला शंभर हा आपला उत्तर असेल. म्हणजे एक ते पंचवीस पर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या सगळ्यांची मूळ संख्यांची बेरीज, कोणत्या मूळ संख्यांची, एक ते पंचवीस पर्यंतच्या मूळ संख्यांची संख्यांची बेरीज किती येईल तर ती आहे शंभर ही हा आपला उत्तर असेल. तर चला बघूया पुढील प्रश्न. तीस ते चाळीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती. आता तीस ते चाळीसच्या दरम्यान कोणत्या मूळ संख्या आहेत आपण बघितलं होतं टेबलमध्ये, कोणत्या होत्या तर एकतीस आणि सदतीस या दोन संख्या होत्या. चला बघूया टेबल, कोणत्या संख्या होत्या तर एकतीस आणि सदतीस. तर यांची आपल्याला बेरीज काढायची आहे. तर यांची बेरीज करायची असेल सात अधिक एक, एकतीस अधिक सदतीस म्हणजेच एक अधिक सात आठ आणि तीन अधिक तीन सहा, म्हणजे आपलं उत्तर येईल अडुसष्ट हा आपला उत्तर असेल. वीस ते परे पन्नास पर्यंतच्या अशा कोणत्या मूळ संख्या आहेत की त्यांच्या अंकांची अदलाबदल केली असता पुन्हा मूळ संख्या येते. तर यामध्ये आपल्याला बघावं लागेल वीस ते पन्नास पर्यंत अशा कोणत्या मूळ संख्या आहेत. आधी मूळ संख्या लिहून घेऊ. वीस ते पन्नास पर्यंत कोणत्या मूळ संख्या आहेत तर एक आहे तेवीस, तेवीस, त्यानंतर आहे एकोणतीस, त्यानंतर आहे एकतीस, नंतर सदतीस, नंतर एक्केचाळीस, नंतर त्रेचाळीस, नंतर सत्तेचाळीस. तर आता आपल्याला काय करायचं आहे तर या अंकांची काय करायचं आहे, ह्या संख्यामधील मूळ संख्यामधील अंकांची अंकांची आपल्याला काय करावं लागेल, अदलाबदल करायची आहे. अदलाबदल करणे म्हणजे ह्या दोन ह्या संख्येच्या जागी तीन ही संख्या आणणे आणि ह्या तीन ह्या संख्येच्या जागी ही दोन ही संख्या आणणे. तर याचं काय होईल, दोनच्या जागी तीन आणा आणि तीनच्या जागी दोन आणा, ही बत्तीस ही संख्या आपल्याला मिळेल. बत्तीस ही संख्या मूळ संख्या आहे का तर नाही. याच्यामध्ये पण तसंच दोनच्या जागी नऊ, नऊच्या जागी दोन, बघा कोणती संख्या येते ब्याण्णव. ब्याण्णव ही मूळ संख्या आहे का तर नाही. याच्या याच्यामध्ये तीनच्या जागी एक, एकच्या जागी तीन, किती होईल तेरा. तेरा ही मूळ संख्या आहे, तेरा ही मूळ संख्या आहे. सातच्या जागी तीन, तीनच्या जागी सात, त्र्याहत्तर. त्र्याहत्तर ही संख्या मूळ संख्या आहे आहे. आता बघूया एक्केचाळीस. एक्केचाळीसमध्ये चारच्या जागी एक, एकच्या जागी चार, किती होईल? तर चौदा. चौदा ही मूळ संख्या आहे का? तर नाही. आता बघूया त्रेचाळीस. त्रेचाळीसमध्ये तीनच्या जागी तीनच्या जागी आपल्याला काय करायचं आहे? चार लिहायचं आहे आणि चारच्या जागी तीन करायचं आहे. म्हणजे काय होत आहे? चौतीस ही संख्या मिळत आहे. चौतीस ही संख्या मूळ संख्या आहे का? तर नाही. चारच्या जागी सात, सातच्या जागी चार, कोणती संख्या मिळत आहे? तर चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर ही मूळ संख्या आहे का? तर नाही. म्हणजे आपल्याला एकूण किती मूळ संख्या येतात? तर एक आणि दोन, म्हणजे दोन ह्या संख्या आपल्याला मूळ संख्या मिळत आहे. आपलं उत्तर काय येईल? तर आपलं उत्तर येईल दोन. ठीक आहे. त्यानंतर बघूया नवीन प्रश्न. त्याच्या आधी आपण समजून घेऊया जोडमूळ संख्या म्हणजे काय. जोडमूळ संख्या म्हणजे काय, त्यालाच आपण ट्विन प्राईम नंबर म्हणतो इंग्लिशमध्ये. ठीक आहे. तर ज्या दोन क्रमवार मूळ संख्यांमध्ये, आता मूळ संख्या आपण बघितलं, मूळ संख्या म्हणजे काय होतात, ज्या संख्येमध्ये फक्त त्याच संख्येचा भाग जातो अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतो. तर जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या दोन क्रमवार मूळ संख्या असतात, लागोपाठ येणाऱ्या दोन क्रमवार मूळ संख्या असतात, त्या संख्यांमध्ये दोनचा फरक असेल, दोनचा फरक असेल, फक्त दोनचा फरक असेल, त्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतो. त्यांना जोडमूळ संख्याची जोडी म्हणतो किंवा जोडमूळ संख्या असे म्हणतो. तर एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या अशा आठ जोड्या आहेत. तर कोणत्या आठ जोड्या आहेत? तीन आणि पाच. बघा तीन ही मूळ संख्या आहे आणि पाच पण मूळ संख्या आहे, त्यामध्ये कितीचा फरक आहे बघा, तर दोनचा फरक आहे. पाच आणि सात मध्ये कितीचा फरक आहे, तर दोनचा फरक आहे. आणि ह्या दोन्ही मूळ संख्या अकरा आणि तेरा मध्ये बघा, सतरा आणि एकोणीस मध्ये बघा, एकोणतीस आणि एकतीस मध्ये बघा, एकेचाळीस आणि त्रेचाळीस मध्ये बघा, एकोणसाठ आणि एकसष्ट आणि एकाहत्तर आणि त्र्याहत्तर, या सगळ्या काय आहेत जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. किती संख्या आहेत, तर एक ते शंभर पर्यंत अशा आठ जोड्या आहेत जोडमूळ संख्यांच्या. ठीक आहे. तर चला बघूया यावरील उदाहरणे. प्रश्न आहे, पुढील पैकी कोणती जोडमूळ संख्यांची जोडी नाही? जोडमूळ संख्यांची जोडी कोणती नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. तर यामध्ये जोडी ओळखताना आपल्याला काय करावं लागेल, तर या दोन्ही संख्या मूळ संख्या आहेत का आधी बघावं लागतील, आणि जोडमूळ संख्यांची व्याख्या काय आहे, तर त्यामध्ये दोनचा फरक असायला पाहिजे. तर पाच ही जोडमूळ संख्या आहे, पाच ही मूळ संख्या आहे, सात पण मूळ संख्या आहे आणि त्यामध्ये दोनचा फरक आहे, म्हणजे ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे. अकरा आणि तेरामध्ये बघा, अकरा पण मूळ संख्या आहे, तेरा पण मूळ संख्या आहे, यामध्ये दोनचा फरक आहे म्हणजे ही पण जोडमूळ संख्येची जोडी आहे. सतरा आणि एकोणीस ह्या दोन्ही मूळ संख्या आहे आणि यामध्ये दोनचा फरक आहे म्हणजे ही पण जोडमूळ संख्यांची जोडी आहे. अकरा आणि तेरा पण आहे आणि पाच आणि सात पण आहे. आता बघूया सत्तावीस आणि एकोणतीसमध्ये. तर एकोणतीस ही मूळ संख्या आहे पण सत्तावीस ही मूळ संख्या नाही, कारण सत्तावीस या संख्येमध्ये तीनचा भाग जातो, नऊचा भाग जातो, म्हणजे ही मूळ संख्या नाही, त्यामुळे ही मूळ संख्या नाहीच, त्यामुळे आपल्याला याच्यामधला फरक बघायचा की नाही हा विचार करायचाच नाही. यामध्ये दोनचा फरक आहे पण ही मूळ संख्याच नसल्यामुळे ही जोडमूळ संख्यांची जोडी नाही, म्हणजे आपला उत्तर कोणता असेल तर डी. तर जोडमूळ संख्येची जोडी नाही असं उत्तर ओळखायचं आहे, तर आपला उत्तर येईल डी. ठीक आहे, तर मित्रांनो आपण यापुढील टॉपिक दुसऱ्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.